प्रत्येक राजकीय घडामोडीचा सखोल अर्थ आणि अभ्यासपूर्व विश्लेषण. उलगडणार राजकीय इतिहास ते वर्तमानाचे भविष्य. ऐकायला विसरू नका राजकारण पॉडकास्ट दर शुक्रवारी सकाळी 11 वाजता सरकारनामाच्या युट्यूब चॅनेलवर आणि भारतातील सगळ्या पॉडकास्ट स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्सवर.
नमस्कार, मी देवेंद्र जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Sakal unplugged या खास कार्यक्रमात. गेली अनेक वर्ष महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो अगदी प्रेक्षकांच्या घरातला विषय झालाय. 9 वाजले की जगभरातले प्रेक्षक टीव्ही समोर हास्यजत्रेची नवरुखाई वाट बघत असतात. युट्यूब म्हणू नका, सोशल मीडिया म्हणू नका, जिकडे तिकडे हास्यजत्रा आणि त्यामधील कलाकारांचा धुमाकूळ असतो. हास्यजत्रेतील अशीच एक अवली कलाकार आज आपल्या सोबत आहे, ती म्हणजे कल्याणची चुलबुली शिवाली परब. शिवालीने अल्पावधीतच कॉमेडी क्वीन म्हणून लोकप्रियता मिळवली आहे. आज आपण या शिवाली अवली कोहलीसोबत मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत आणि तिचा आजवरचा प्रवास जाणून घेणार आहोत. शिवाली, तुझं खूप खूप स्वागत आहे Sakal Unplugged मध्ये.
नमस्कार, नमस्कार.
तर शिवाली, पहिला प्रश्न असा विचारतो की हास्यजत्रेमुळे तुला खूप लोकप्रियता मिळाली आहे. गेली 3-4 वर्ष तुम्ही प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहात, तर कसा होता आजवरचा प्रवास, तुझा अनुभव काय आहे?
हं, हं. हं. खूपच छान आहे. म्हणजे ओव्हरवेल्मिंग आहे. म्हणजे कधी एक्सपेक्ट केलं नव्हतं की म्हणजे आपल्याला पण एवढी लोकं ओळखतील किंवा असं काहीतरी आपल्या आयुष्यात घडेल. कारण खूप साधारण साध्या म्हणजे कुणी ह्या इंडस्ट्रीमधलं बॅकग्राऊंड नाहीये मला, की कोणी असेल त्याच्यामुळे काही कल्पना असेल की असं करायचं, असं काम करायचं, इथे जायचं आणि मग कामं मिळतात. सो शून्यातूनच सुरुवात होती. सो त्याच्यामुळे खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आहे, कारण फार कमी वेळेत काय म्हणूयात इतकं चांगलं लोकांनी ग्रीड केलं आहे, प्रेम दिलेलं आहे. तो खूप भारी एक्सपिरियन्स आहे. म्हणजे तो काही असं दोन शब्दात सांगता येणारा नाहीये, कारण खूप मोठी स्टोरी आहे त्याच्यासाठी. सो आत्ता खूप प्राऊड फील होतं, माझ्यापेक्षा जास्त माझ्या घरातल्यांना प्राऊड फील होतं, कारण त्यांना सुद्धा माझ्यामुळे ओळखलं जातंय किंवा ते बघून माझे आई बाबा जास्त हॅपी आहेत.
क्या बात आहे. म्हणजे तू बोललीस ते बरोबर आहे, कारण का गेली अनेक वर्ष तू काम करतेस, खूप भारावून टाकणारा अनुभव असेल, अगदी स्वप्नात सुद्धा असा विचार नव्हता केला असा अनुभव असेल.
हो, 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 हो.
तर पुढचा प्रश्न असा होता की तुझी या जत्रेमध्ये एंट्री कशी झाली?
मी बऱ्याच इंटरव्ह्यूज मध्ये सांगितलंय. सगळ्यात आधी तर म्हणजे मी एकांकिका आणि या क्षेत्रात काम करायचं, म्हणजे नाटक किंवा असं सगळं. आणि त्याच्यानंतर मी काही गोष्टी म्हणजे फिल्मला असिस्ट सुद्धा केलं आहे, असिस्टंट म्हणून काम केलंय. तर सगळी कामं मी करायचे. त्याच्यानंतर असं वाटलं की आपण पण काम करणं गरजेचं आहे. सो मी एक ग्रुप जॉईन केला जोगेश्वरीचा. त्यांनी एक इव्हेंट घेतला होता बदलापूरचा आगरी महोत्सव म्हणून हे असतो, इव्हेंट असतो मोठा तिकडे. तर त्यात मी असिस्ट करत होते. तर तिथे असं झालं की नम्रताताई आणि अरुण काका हे दोघं मुख्य भूमिकेत होते. त्या अख्ख्या शोचं ते अँकरिंग करत होते. तर तेव्हा तिकडे नमाताईचे पंटर म्हणून एक 5-6 मुलं होते. पण असं झालं की आगरी महोत्सव असल्या कारणाने तिथे आगरी बोलणं भाग होतं, पण त्या 5-6 मुलांपैकी कोणाला आगरी ही भाषा येत नव्हती.
अच्छा.
तो असं झालं की मला येत होती. तर मग असं झालं की नमाताई आदल्या दिवशी रिहर्सलला आलेली, आपण हिला पण करूयात ना, आगरी येत आहे तर. मी इन झाले त्याच्यामध्ये, मी असिस्ट करत होते, पण नंतर मी इन झाले आणि मग अख्खा मी शो केला. तो नमाताईला ते खूप आवडलं. तर नमाताई असं म्हणाले की माझा ते परफॉर्मन्स बघून नमाताई आणि नमाताईचे मिस्टर आहेत योगेश दादा, योगेश संधेराव, तर त्यांनी मला व्हॅनिटीमध्ये बोलवलं.
हां.
त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडून तुला एक काम नक्की असेल, काही ना काही, मी कुठे ना कुठे माझ्याकडून एक काम नक्की देईन तुला. तर ते इतकं भारी वाटलं ना, कारण मी त्यांनाही टीव्हीवरच बघितलेलं, म्हणजे कॉमेडी एक्सप्रेस असं बऱ्याच शो मध्ये नमाताईने काम केलं. अरुण काका बरेच वर्ष काम करतायत फिल्म मध्ये वगैरे वगैरे. तुम्हाला ते इतकं भारी वाटलं. मग एक दिवशी मला फोन आला की असं असं आहे, नमाताईने नम्रता संभेरावने रेफरन्स दिलाय तुमचा. मला असं झालं ओ my God.
हां, हां.
आणि त्या हास्यजत्रेचं ऑडिशन होतं.
क्या बात!
तो हा, अशा प्रकारे मला ते ऑडिशन देण्याची संधी मिळाली नमाताईमुळे. तर मी ऑलवेज तिचं नाव सांगते नेहमी, योगेश दादा आणि नमाताईचं, की तिने मला इथे रेकमेंड केलं, सांगितलं की अशी मुलगी आहे, आपण तिचं ऑडिशन घेऊया, आणि त्याच्यामुळे माझी पुढची जर्नी सुरू झाली असं म्हणता येईल.
हा फार छान योगायोग आहे नम्रता संभेराव तुला भेटणं आणि त्या संधीचं सोनं करून आता तू या टप्प्यावर पोहोचलीस.
Yes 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 yes
पुढचं सगळ्यांच्या मनातला प्रश्न आहे, तुमचं शिवाली अवली कोले स्किट खूप फेमस झालंय, अगदी त्यावर meme गाणी बनली आहेत.
yes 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 yes
तर शिवाली अवली कोले पात्र सुचलं कोणाला, हा पहिला प्रश्न आहे.
हो,
त्या जोडून पुढे प्रश्न असा होता की त्यासाठी तुम्ही किती विशेष मेहनत घेतली आहे का?
म्हणजे तो खरं आम्ही प्रत्येक स्किटला प्रत्येक पात्राला तितकीच मेहनत घेतो.
हो.
पण पूर्वी मी आणि प्रिया, प्रियदर्शन इंदलकर, आम्ही दोघी शिवाली बिवाली असं एक जुळ्या बहिणींचं कॅरेक्टर करायचो.
हां. <laughs>
तो हा ही I guess मोठे सरांना सुचलेली कल्पना आहे की आपण या दोघींची फॅमिली दाखवूयात, शिवाली दिवाली आणि पावली आणि अवली, म्हणजे नमाताई आणि पशादा त्यांचे हे आई आणि वडील असं.
बरोबर.
सो हे बट ऑब्विस आणि सगळ्यांनी मिळून ग्रूम केलेली संकल्पना, म्हणजे पशादा, इव्हन समीर दादा, सचिन मोठे सर, सगळ्यांनी फुलवले आणि पशादा या स्क्रिप्टचं रायटिंग करतो, सो ते आहे. आणि मग कसं होतं की आमचं रिडिंग असताना सर ग्रूम करतात, मग आपण हे असं, मग मी आणि प्रिया असं बोलतोय, तर मग नमाताई आमची आई आहे तर ती कसं बोलेल, आणि मग पशादा आमचे बाबा आहेत तर ते कसं बोलतील, असं मग ते त्या दोघांनी शोधून काढलं आणि मग तो टोन तयार झाला की चौघं रिदम मध्ये बोलूयात का. आणि खरं तर म्हणायला गेलं सगळ्यात कठीण स्क्रिप्ट असतं ते, बघताना सोपं वाटतं करताना की ते खूप रिदम मध्ये आहे, काय सेमच तर वाक्य बोलायची आहेत ना, नावच तर सांगायची आहेत, पण हे मला असं वाटतं की ऍज अन आर्टिस्ट हेच कठीण असतं की सेम बोलणं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्याच्यावर ना विनोद निर्मिती करणं हे सगळ्यात जास्त कठीण काम असतं.
अच्छा.
त्याच्यामुळे खूप आम्ही 5 जण म्हणजे समीर दादा तिथे रिॲक्टर म्हणून काम करतो त्या प्रत्येक स्किटला आमच्या, तो आमच्यापेक्षा जास्त आता काय म्हणूया रिस्पॉन्सिबिलिटी समीर दादावर असते की प्रत्येक वेळी काय वेगळ्या वेगळ्या रिॲक्शन काढायच्या, मग ही नवीन फॅमिली इंट्रोड्यूस झाली आहे मला, खूप खूप बारीक बारीक गोष्टी असतात. मज्जा पण तितकीच येते, कारण त्याच्यात आता एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, आता काय नवीन असं शोधण्यात जी मज्जा असते ना, त्याच्यामुळे काम करायला पण खूप भारी वाटतं. आणि नमाताई, पशाद आणि समीर असल्यामुळे आम्हाला दोघींना तर खूप जास्त भारी वाटतं, कारण ते समोरून आम्हाला इतकं सांगत असतात ना की असं करूयात तसं करूयात, त्याच्यामुळे आम्ही पण हायलाइट लाईमलाईट मध्ये येतो त्या तिघांमध्ये, कारण MHDचे ते स्टार्स आहेत.
बरोबर.
आणि हो, आणि इतक्या मोठ्या आर्टिस्ट बरोबर आमच्या दोघींचं नाव लागलं जातं, किंवा शिवाली दिवाली आणि असं म्हणजे माझ्या नावावरनं तयार झालेलं काहीतरी राईम आहे पुढे पुढे पुढे, सो ह्याचं पण एक भारी वाटतं.
<laughs> हा.
असं खूप डेंजरस असतं हे स्किट करणं, पण मज्जा तितकी येते कारण खूप रिस्क असते. <laughs>
बरोबर. म्हणजे खूपदा आम्ही ते पाहतो तर तू जसं मगाशी म्हणालीस की दिसायला सोपं वाटतं, पण त्यामागे एवढी मेहनत आहे हे लोकांना कळलं पाहिजे.
हो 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 हो
पुढचा प्रश्न असा होता की हास्य जत्रेमधून काही महिन्यांपूर्वी ओमकार भोजनेने एक्झिट घेतली, तर तुमची सुद्धा मी वेगळी केमिस्ट्री पाहिली आहे तुमच्या स्किट दरम्यान.
हा
तुम्ही ऑफ स्क्रीन सुद्धा खूप धमाल करायचा, तुमचे रील्स वगैरे व्हायरल झालेले. तर तुम्ही आता सगळे कुठेतरी ओमकारला मिस करताय का?
हो हो हो. नाही, ऑफकोर्स मिस करतोय, पण त्याचंही वेगळं काम चालू आहे आणि तोही म्हणजे असं नाही की कामाच्या ठिकाणी नाही, पण बाहेर आम्ही असं फ्रेंडच आहोत ना. सो येस मी आणि आम्ही भेटतो एकमेकांना, असं काही हे नाहीये.
बरोबर. ओके. तुझे अनेक फॅन्स आहेत, तू सगळ्यांची क्रश आहेस हे तुलाही आता केव्हाना कळलं असेल. आणि फॅन्स तुझ्या फोटोंवर अगदी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत असतात.
<laughs>
तर याच फॅन्सकडून तुला मिळाली अशी कुठली खास प्रतिक्रिया आहे का जी तुझ्या लक्षात राहील, आयुष्यभर लक्षात राहील?
हो हो, खूप आहे. कारण मला माहित नाही देवाच्या कृपेने काय आम्ही केलंय. मला म्हणजे आणि सगळ्यात लहान तो हास्यजत्रेच्या सेटवर मी आहे.
अच्छा.
वयाने लहान, एक्सपिरियन्सने लहान, सगळ्याच गोष्टीत लहान आहे. त्याच्यामुळे माझं काय म्हणतात फावतं सुद्धा. पण इतकं प्रेम, इतकं प्रेम म्हणजे म्हणजे गणितच करू शकत नाही इतकं प्रेम.
<chuckles>
आणि खूप काही गोष्टी असतात, पण सिरियसली सेटवर काही लोक आपल्याला पर्सनली भेटायला येतात. म्हणजे मी फक्त काय म्हणूया आपण, मी फक्त बघितलेलं की कोणीतरी चित्र काढतं कोणाचं तरी आणि ते गिफ्ट म्हणून देतं. तर मी हे आधी बघितलेलं, प्रचंड लोक फोटोज टाकायचे आणि ते आत्ता माझ्या बाबतीत होतंय. म्हणजे काही चित्रकार आहेत ज्यांनी माझे पेंटिंग्स काढले आहेत हाताने, वेगवेगळ्या आर्टिस्टने काही कला म्हणजे त्यांच्या कला दाखवल्या माझं चित्र काढून.
वा. हम्म.
तर मला असं वाटतं की किती भारी आहे हे. आणि ते देण्यासाठी ते इथे सेटवर मला भेटायला येतात कधी कधी.
खरंय.
तर ते खूप भारी फिलिंग असतं. म्हणजे फक्त चित्रच नाही तर बाकी काही गोष्टी, म्हणजे काही बायका असतील तर त्या साड्या घेऊन येतात काहीतरी गिफ्ट म्हणून, बाकी काही असतील तर ते गिफ्ट पाठवतात छोटे छोटे. तो म्हणजे नावाची बॉटल, असं बरेच किचन हे ते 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 खूप अशा आठवणी आहेत माझ्या, ज्या सगळ्या कायम लक्षात राहतात.
तरी एखादी अशी खास लक्षात राहिलेली आठवण आहे, कारण का तुम्ही दौरे सुद्धा करत असता महाराष्ट्रभर, तुमचे शो असतात, तर अशी एखादी खास लक्षात राहिलेली अशी विशेष आठवण सांगू शकशील तर?
म्हणजे हीच आहे की एक ते आर्टिस्ट आहेत जे इंटरनॅशनल लेवलला पेंटिंग्स कॉम्पिटिशन वगैरे असे करतात.
हम्म.
तो मला त्यांचं नाव नाही आठवत आता, पण ते मला जळगाववरून भेटायला आलेले इथे एक दिवस काढून, त्यांच्या कामाची सुट्टी काढून, आणि ते पुण्यात आले.
हो.
पुण्यानंतर ते भिवंडीत थांबले आणि ते भिवंडीवरून 2-2.5 तासाचा प्रवास करून ते सेटवर मला फक्त ते माझं पेंटिंग देण्यासाठी आलेले, जे की त्यांनी कोल आर्ट आपण जे म्हणतो, कोळशाने काढलेलं चित्र होतं त्यांचं ते, आणि एक कलर पेन्सिलने काढलेलं चित्र, असे 2 चित्र त्यांनी काढलेले माझे.
हां. हां.
तर ते देण्यासाठी फ्रेम वगैरे करून आणि फक्त आणि फक्त माझ्याबरोबर फोटो काढण्यासाठी, मला भेटण्यासाठी ते आलेले. तर ते खूप भारी होतं.
क्या बात है. म्हणजे तुम्हाला नकळत असं एखादं काही मिळून जातं ते तुमच्या आयुष्यभर लक्षात राहतं. त्यामुळे फार सुंदर आठवण आहे.
हो हो, खूप खूप.
तर पुढचा प्रश्न सगळ्यांच्या मनातला प्रश्न आहे की शिवाली सगळ्यांची क्रश आहे, पण शिवालीचा क्रश कोण आहे?
<laughs> माझं म्हणजे मला शाहरुख खूप आवडतो, प्रचंड आवडतो शाहरुख खान.
वा, <laughs>
माझं नेक्स्ट लेवल क्रश आहे त्याच्यावर.
क्या बात.
आणि हो, सो माझी इच्छा आहे की मी व्हिडिओज बघते इंस्टाग्रामला, शाहरुख सरप्राईज द्यायला असं कुठे कुठे भेटायला जातो आणि त्यांना त्यांच्या फॅन्सना सरप्राईज देतो भेटून वगैरे. सो माझं डेंजर लेवल क्रश आहे SRK.
<laughs> तू बोलता सुद्धा एवढी हसतेस तर खरंच तुझी इच्छा लवकरच पूर्ण हो शाहरुख सोबत काम करण्याची, त्याला भेटण्याची.
हो, thank you, thank you, thank you, thank you so much.
पुढचा प्रश्न असा विचारतो की सध्या बायोपिकचा काळ सुरू आहे, म्हणजे धर्मवीर झाले किंवा आता नुकताच महाराष्ट्र शाहीर रिलीज झालाय शाहीर साबळे यांच्या आयुष्यावर आधारित, तर एक अभिनेत्री म्हणून तुला कोणत्या व्यक्तिमत्वाची भूमिका साकारायला आवडेल तुझ्या आयुष्यात?
बरं बरं. नाही, मी असं काही ठरवलेलं नाही अजून, कारण मी सिरियसली सांगते, मी अजून असं ठरवलं नाहीये की आपल्याला ह्यांची काय म्हणूया बायोग्राफी करायला आवडेल, फिल्म करायला आवडेल, असं मी कधी ठरवलं किंवा मी कदाचित तो विचार केलेला नसेल अजून.
हम्म. हम्म, हम्म.
किंवा माझ्या डोक्यात ही कल्पनाच आली नाहीये असं काही की आपण हे करू शकतो किंवा आता ते मला असं वाटतं की डिरेक्टर्स विजन असतं ते की कोणत्या बायोपिकसाठी कोणते आर्टिस्ट जाते वगैरे.
हम्म.
पण मी असं अजून काही ठरवलं नाहीये, पण ठरवल्यावर नक्कीच सांगेन, नक्की सांगेन.
नक्की नक्की. हास्य सेटवर प्राजक्ता माळी, सई ताम्हणकर, प्रसाद ओक असे अनेक सिनियर्स तुमच्या अवतीभोवती वावरत असतात, तर तुम्हाला त्यांच्याकडून काय शिकायला मिळतं?
हो हो हो,
त्यांच्याबद्दल एखादी आठवण तू सांगू शकशील?
खूप खूप शिकायला मिळतं. म्हणजे आठवण म्हणून, म्हणजे आठवण असं नाही, पण मला खूप छान वाटलेलं ते मी नक्की सांगेन की आम्ही जेव्हा कॉम्पिटिशन करायचो, म्हणजे मी 2 सीझन कॉम्पिटिशन केले NHJचे, जेव्हा हा पहिला सीझन आणि सेकंड सीझन आणि थर्ड सीझन याला मी कॉम्पिटिटर म्हणून होते.
हम्म.
तो आमच्या वेळेस पहिल्या सीझनला ते जज नव्हते, तर मला असं वाटलं की माझ्या दुसऱ्या सीझनला कदाचित ते जज असतील, पण तेव्हा अलकाताई होत्या जज, अलकाताई आणि मकरंद दादा होते, हा ते होते जज.
हा. हा. मकरंद सर. हा.
तो माझं असं झालं की अच्छा हे आहे जज. तो एकदा काय झालेलं, मकरंद दादा नव्हते ह्याला, त्या शूटला नव्हते पर्टिक्युलर, त्या ह्याला एका दिवसासाठी नव्हते ते. तो मग असं झालं की प्रसाद ओक सर समोर जज म्हणून बसणार आहेत, अलकाताई प्रसाद सर इतकी घाबरलेला, घाबर म्हणजे डेंजर घाबरलेले की आम्ही सगळेच, मीच नाही असं पण सगळेच, की आता यार म्हणजे एक सवय होते, मकरंद दादांची सवय झालेली, अलकाताईंची सवय झालेली.
<laughs>
आणि प्रसाद दादा आणि त्यांच्याबद्दल ऐकलेलं पण ना, खूप स्ट्रेट फॉरवर्ड कमेंट करतात, म्हणजे हा हे ठीक झालं पण हे अजून असं होऊ शकतं वगैरे असं वगैरे. आमची खूप म्हणजे असं तणतणलेली, आम्ही काय करू काय करू असं झालं. पण ते इतके भारी होते ना. आणि त्याच्यानंतर मला इतकं भारी वाटलं की सरांनी कॉम्पिटिशन झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट सई मॅम आणि प्रसाद दादांबरोबर समोर काम करायला लागलो. आणि त्या कामानंतर प्रसाद दादांनी मला त्यांच्या फिल्ममध्ये चंद्रमुखीमध्ये चान्स दिला.
हा <laughs> बरोबर.
येस, ही एक त्यांच्याबरोबरची वेगळी आहे. म्हणजे त्यांनी मला माझा प्रवास, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांनी माझा प्रवास डोळ्यांनी बघितलाय की मी काय काम करत होते आणि हळूहळू हळूहळू किती ग्रो झाले. सो ह्या त्या सगळ्यांचा सुद्धा काय म्हणूयात वाटा आहे. इव्हन दो सई मॅम, प्राजूताई सतत सांगत असायची की असं, आणि सई मॅम तर म्हणजे काय म्हणूयात शी is a inspiration, कारण तिला बघून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत खूप मुलींनी, की उगाचच तिला बोल्ड बिंदास असं नाही म्हणत आम्ही सगळे, कारण शी इज, ती आहे तशी आणि ती तितकी सुंदर आहे, बोल्ड, ती बोल्ड विचारांनी बोल्ड आहे. सो तिचे बरेच विचार आहेत जे मुलींनी घ्यावेत असं मला वाटतं.
वा.
ती तितकी भारी आहे, बिनधास्त आहे आणि ती खूप काय म्हणूयात ह्युमन बीइंग आहे, म्हणजे खूप माणूस म्हणून खूप भारी आहे ती. इव्हन दो प्रसाद दादा इतके नॉलेजेबल पर्सन आहेत ना, म्हणजे त्यांच्याशी एकदा बोलायला लागलं ना ते इतक्या गोष्टी कळतात ना आपल्याला. प्राजूताईकडे तर म्हणजे ती तर म्हणजे खूपच गोड आहे, खूपच गोड आहे, म्हणजे she is very down to earth. तिला मी कधीच असं हे नाही, म्हणजे आम्ही सगळं हे झालं ना, सगळं ड्रॉप झालं ना, रात्री दमायला लागले सगळे, की तिच्यामुळे की हुरूप येतो आणि काही चुकलं किंवा हे झालं तर ती खूप प्रचंड स्पोर्टिंगली घेते.
हा हा. वा.
आता हे तर मी माझ्या अनुभवातल्या गोष्टी, पण अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या ह्या तिघांकडनं घेण्यासारख्या आहेत आणि खूप गोष्टी आहेत खूप, आणि इतके भारी आहेत ना, आणि आमच्या आता इतकी भारी टीम झाली आहे आणि आता आम्ही सगळे मित्र झालो, असं आम्हाला एकमेकांचं सगळं असं खूप भारी वाटतं. खूप गोष्टी आहेत.
मस्त. की एक आम्ही खूपदा ऐकलंय की प्रसाद दादा म्हणा किंवा सईताई म्हणा गिफ्ट देत असतात खूपदा, त्यांना काही आवडलं तर.
येस.
तर तुला असं त्यांच्याकडून एखादा गिफ्ट मिळालंय का छान, ते त्यांनी तुला असं प्रेमाने दिलंय?
गिफ्ट नाही दिलंय कोणी असं.
तुला सिनेमाच मिळालाय तुझ्या दादाचा.
हो, डायरेक्ट हो सरांनी, म्हणजे आणि इव्हन सई मॅम पण, म्हणजे सई मॅम पण रेफरन्सेस पाठवत असतात.
<laughs>
सो गिफ्ट म्हणजे हेच समजेन मी की आपलं काम आवडून ते कोणाला तरी आपला रेफरन्स सांगतायत की ही छान करू शकते, हिला घ्या.
ही कदाचित करेल, हेच खूप मोठं आहे माझ्यासाठी त्यांच्याकडून.
वा, ही फार चांगली गोष्ट सांगितलीस, कारण का आपण बघतो की खूपदा एकमेकांचे पाय खेचत असतात कला म्हणजे एकंदरीत क्षेत्रामध्ये, पण इथे तुमचा रेफरन्स कोणतरी सांगते बाहेर, ही फार चांगली गोष्ट आहे.
येस. हो, पण हो हो एक्झॅक्टली. हो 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 हो
आता हा एक मनातला प्रश्न विचारतो की हास्यजत्रेत सगळेच कलाकार एकसे बडकर एक आहेत, त्यात काही डाऊट नाही, आम्ही सुद्धा टीव्हीवर पाहतो सगळं.
हो हो हो.
तर तुझा असा आवडता सहकलाकार कोण आहे की जो ज्याच्यासोबत काम करायला एकदम मजा येते?
मी खरं सांगू का, मला सगळे आवडतात, कारण प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे, प्रत्येकाची.
हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की लॉकडाऊनचा जेव्हा पिरियड झाला, चालू झाला, त्याच्या आधी कॉम्पिटिशन हे बंद झालं NHJचं, मग रेग्युलर स्किट्स करायला लागलो आम्ही.
हम्म.
तर तेव्हा माझं कोणी पार्टनर नव्हतं असं पर्सनल. जसं समीर दादा विशाखाताईची जोडी होती, प्रसादा नमाताईची, ओंकार वनिता आणि भोजनेची जोडी होती,
हम्म.
पॅडी दादा अरुण काका आणि श्यामदादांची जोडी होती. असे बरेच लोकांचे पेअर्स होते. तर माझी कोणी पेअर्स नव्हती, मला कोणी पार्टनर नव्हतं. सो ना माझं असं असायचं ना की मग मी एकदा समीर दादा विशाखाताईच्या स्किटमध्ये, एकदा नमाताई पशादाच्या स्किटमध्ये, एकदा गौरव वनिता भोजाच्या स्किटमध्ये, एकदा अरुण काका पॅडीदादा.
हम्म.
सो मी ना सगळ्यांबरोबर काम केलंय.
बरोबर.
सो मला सगळ्यांचं इतकं इतकं भारी वाटायचं ना, मला सगळ्यांबरोबर आवडतं. कारण जेव्हा मी समीर बरोबर काम करते, समीर बरोबर काम करून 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 आमची एक सिरीज तयार झाली, शिवाली हे खरं आहे.
हम्म. <laughs>
त्याच्यानंतर नमाताई, प्रसाद दादा आणि मी आम्ही काम केल्यानंतर नमाताईची बहीण म्हणजे तशीच वेडी वाटणारी, वेडेपणा करणारी, असं आमच्या दोघींचं एक तयार झालं. आणि मग प्रसादा काय म्हणूयात अपोजिटला असायचा रिॲक्टर म्हणून, अरुण काकांची मुलगी, आगरी येत असल्याने अरुण काकांची मुलगी, असं एक तयार झालं. सो मला गौरवची गर्लफ्रेंड असं एक तयार झालं.
हम्म.
खूप खूप अंशू दादा किंवा पॅडी दादा, पॅडी दादा बरोबर बऱ्याच स्किट केल्या. पॅडी दादा, विशाखाताई आणि मी आमची एक सिरीज होती.
हम्म.
असं बऱ्याच काय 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 खूप सिरीज आल्या.
<laughs>
मग मला ना सगळ्यांबरोबर काम करायला आवडतं.
वा.
असं पर्टिक्युलर असं नाही, कारण मी जेव्हा वेगळ्या नटांबरोबर काम करते, वेगळ्या त्यांच्या स्टाईल मला शिकायला मिळतं किंवा त्यांच्या स्टाईलने मला काम करायला मिळतं.
हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्यांनी ना काय म्हणा, स्किट हा फॉर्मॅट म्हणजे होऊन प्यायलाय. खूप वर्षानुवर्ष लोक काम करतात. इव्हन दो गौरव वनिता सुद्धा, ते पण CBT ला होते, सरांबरोबर त्यांनी बऱ्याच आधी काम केलं.
हो.
श्याम दादा, पाळ्यादा. मी नवीन असल्या कारणाने माझं काय म्हणत सोनच झालंय ह्या गोष्ट.
<laughs>
त्याच्यामुळे असं काही नाही की आत्ताही माझी कोणती पेअर नाहीये, मी सगळ्या बरोबर काम करते.
हम्म. वा.
असं होतं माझं. येस.
नाही, हे फार प्रामाणिक उत्तर आहे. त्यामुळे अगदी साहजिक आहे, कारण ते इतके उत्तुंग व्यक्तिमत्व आणि सगळे कॉमेडीचे बादशाह असताना असंच होणार, फार साहजिक आहे.
हो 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 हो.
आता आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येतोय. तर जर तू अभिनेत्री नसतीस तर तुला कोण व्हायला आवडलं असतं?
Yes yes. <laughs> मी असं ठरवलं नव्हतं की मी कोण होणार खरं तर, पण जर नसते तर मी कदाचित जॉबच केला असता बँकेत वगैरे.
हां.
कारण मी आमच्या घरी असं काय म्हणत, शिकूयात, जॉबला लागूयात, चार पैसे घरात येतील, हेच प्रत्येक घरात जे वातावरण असतं ते बेसिक बेसिक घरात ते असतं, तेच माझ्याही घरी होतं.
बरोबर.
आणि त्यात आम्ही दोघी मुली होतो, म्हणजे मी आणि माझी लहान बहीण.
हं.
आमच्या घरी काही असा मुलगा नाहीये. सो मला माहिती आहे की ही जबाबदारी माझी आहे की याच्या पुढे घरातलं घर मला करायचं, चालवायचं आहे.
बरोबर.
तो मी जॉबलाच लागले असते कदाचित बँकेत वगैरे, कारण मी कॉमर्स पण घेतलेलं, गणितात थोडंसं बरं होतं माझं, त्याच्यामुळे सायन्स काय एवढं जमणारं नव्हतं, मराठी मीडियम मधून होते, त्याच्यामुळे सायन्सकडेही वळले नाही.
हं, हं.
आणि अगदीच काय म्हणूयात, आर्टही घेतलं नाही, कारण तिथे जॉब वेकन्सीज कमी असतात, त्याच्यामुळे मी कॉमर्स फॅकल्टी निवडली आणि तिथे करायला लागले.
हं.
पण I don't know काय चेंज होता हा आयुष्यातला की इथे आले.
वाह!
तसं मी काही ठरवलेलं नव्हतं तेव्हा. मी बरेच इंटरव्ह्यू पण दिलेले जॉब्सचे, हा, त्याच्यामुळे असं काही हे नाही.
तू आता सुद्धा अच्छा. ते म्हणतात जे होतं ते चांगल्यासाठी होतं म्हणायचं.
हो हो हो, अगदी हेच माझं ब्रीद वाक्य आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
<chuckles>
मी असं, मला कॉलेजला ड्रॉप लागला, कदाचित तो चांगल्यासाठी लागला म्हणून मी बाहेरची कामं घेतली आणि मला हास्यजत्रा मिळालं.
वाह!
जर तो लागला नसता तर मला कदाचित हा शो मिळाला नसता, असं मी समजते.
बरोबर. तू मगाशी सुद्धा तुझ्या कुटुंबाचा उल्लेख केलास. आता सुद्धा बोलताना म्हणालीस की लहान बहीण वगैरे.
हो हो हो
तर त्यांची काय प्रतिक्रिया असते?
हो,
त्यांना जर साहजिक नक्की आता अभिमान वाटत असणार. तर त्याबद्दल एकंदरीत काय सांगशील?
अगदीच.
घरातलं वातावरण तुझ्या कसं असतं?
खूप कमाल, खूपच कमाल. म्हणजे खूप बेसिक, एकतर आपण खूप बेसिक फॅमिलीतून येतो, चाळीत राहणारे वगैरे, असं हे नाही, मला काही दुःख नव्हतं या गोष्टीचं की आम्ही चाळीत राहायचो किंवा असं तसं असं असं काही नाहीये माझ्या मनात.
हं. हं, हं.
पण खूप काय म्हणूया, आपण फक्त टीव्ही बघितलाय फक्त, नाही मी कोणत्या कलाकाराला भेटलेले कधीच, किंवा शूटिंग कसं होतं, किंवा हे शूटिंग होतं, किंवा हे असे कॅमेरा सेटअप, आर्टिस्ट कुठे असतात, किंवा रादर आपले मेकअपवाले पण असतात ना इंडस्ट्रीमधले ओळखीचे, तसंही काही नाही, काहीच नाही. सो आमच्या फॅमिलीत ह्या गोष्टीबद्दल, पण स्टेजवर नाचायला किंवा असं खूप आवडायचं आणि पप्पांना माहिती आहे माझ्या. तर माझे पप्पा बेसिकली रिक्षा चालवतात, माझी मम्मी हाऊस वाईफ होती, छोटं मोठं घरी ते काम आणायची, शिवणकाम किंवा असं काहीतरी माळा बनवणं असं वगैरे, असं एवढीच बेसिक फॅमिली होती.
हं. हं.
सो याच्यानंतर डायरेक्ट हे सो त्याच्यामुळे म्हणजे मला काही शब्दात नाही मांडता येणार कदाचित, पण तुम्ही समजूच शकता की त्या गोष्टीनंतर आता डायरेक्ट ही गोष्ट घडते आयुष्यात की ते त्यांना करावं लागत नाहीये.
फार मोठा बदल.
चार गोष्टी खूप सुरळीत आणि खूप चांगल्या चालू आहेत या हास्य जत्रेमुळे.
वा, हे फार ऐकून छान वाटलं, कारण का प्रत्येक मध्यमवर्गीय मुलीचं स्वप्न असते काहीतरी फॅमिलीसाठी करावं आणि जेव्हा असं काही गोष्ट वाटत आहे तेव्हा घरच्यांसाठी आणि स्वतः सुद्धा आपण फार खुश असतो.
हो हो हो.
पुढचा प्रश्न असा होता की येत्या रविवारी वर्ल्ड लाफ्टर डे आहे, तर त्या दिवसाविषयी काय सांगशील आणि हसण्याचं तुझ्या आयुष्यातलं महत्व काय?
येस. सगळ्यात आधी तर सगळ्यांना वर्ल्ड लाफ्टर डेच्या खूप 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 शुभेच्छा देईन मी. आणि टीव्हीवर बघून हसणं वगैरे हे खरं तर मला खूप प्रतिक्रिया येतात, मेसेजेस येतात की तुमच्यामुळे आम्ही कामावरून आल्यानंतर जे कामाचं जे दगदग असते, ट्रेनमधून ट्रॅव्हल असतं, धक्काबुक्की असते, चिडचिड असते, त्याच्यानंतर रात्री झोपताना आम्ही तुमचा शो बघतो आणि हसत हसत झोपतो. त्याच्यामुळे हे आम्हाला मिळालेलं काय म्हणत सगळ्यात जास्त चांगलं कौतुक आहे. सो आम्ही ते तसं स्पोर्टिंगली घेतो आणि आम्ही प्रयत्न करत असतो सगळ्यांना हसवण्याचा. सो मी सगळ्यांना हेच सांगेन की खरं तर मी कधीच विचार केला नव्हता की मी लोकांना हसवू शकते. इथे आल्यानंतर ही सुवर्ण संधी मला मिळाली, कारण हसवणं खूप कठीण आहे, रडवणं फार सोपं आहे, हे मी ऐकलं आणि आपणही हे करू शकतो याचा खूप आनंद होतो. आणि मी सगळ्यांना हेच सांगेन की तुम्ही हे हास्य जत्रा हा शो सोनी मराठीवर रात्री 9 वाजता लागतो. युट्यूबवर खूप स्किट्स अवेलेबल आहेत, हातात मोबाईल असतो, 2 क्षण हसताना हसणं ते एन्जॉय करा आणि रात्री झोपा, पण हास्य जत्रा बघा, कारण आमचं काम ते आहे. आणि मी हे सांगेन की तुम्ही आम्हाला तेवढंच बघून हसता, पण आम्ही इथे कंटिन्यू त्याच प्रोसेसमध्ये असतो, त्याच्यामुळे सतत आम्ही हसत असतो. <laughs> सतत काय म्हणत विनोद आणि ह्या गोष्टी होतच असतात, त्याच्यामुळे आमचं लाईफ खूप हॅप्पी आहे. तो त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. आणि सगळ्यांना हेच सांगेन की प्लीज हसत राहा आणि हसत हसतच सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करा आणि हसत हसतच आयुष्य जगा, कारण हसणं खूप चांगलं आहे हेल्थसाठी. सो सगळ्यांना वर्ल्ड लाफ्टर डेच्या खूप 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 शुभेच्छा.
<laughs> वा.
खूप हसा.
आता शेवटचा प्रश्न विचारतो, महाराष्ट्राची हास्यजत्रामुळे तुझ्या आयुष्यात झालेला बदल?
येस. माझ्या आयुष्यात खूप बदल झाले आहेत. खूप सामान्य घरातली मुलगी आज घराघरात पोहोचली आहे, हेच खूप मोठं आहे माझ्यासाठी.
वा.
म्हणजे मी काय व्हायचं, कॉलेजमधून घरी जाताना संध्याकाळी चालत जायचे ट्रेनमधून उतरल्यानंतर घरापर्यंत.
हं.
तो चाळी चाळीतून जाताना बघायचे की अरे बापरे, तेव्हा हा खूप कॉमेडी शोज लागायचे, म्हणजे सरांचंच लागायचे, कॉमेडीची बुलेट ट्रेन वगैरे असे शोज लागायचे संध्याकाळी.
हं, हं, हं.
तर लोक ते बघत असायची घरात आणि प्रत्येकाच्या टीव्हीवर असं बघितलं ना की तेच चालू असायचे.
हं.
आणि जेव्हा त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू मी जेव्हा कल्याणला उतरून घरी जायला लागले, तेव्हा मी बघायचे अरे बापरे, हास्य जत्रा लागलाय, सगळे आपल्याला बघतायत, आपल्याला बघतायत. ट्रेनमध्ये प्रवास करताना मोबाईलवर अरे बापरे माझं सीट आहे, आपण स्कार्फ बांधलेला असतो वगैरे असं सगळ्या गोष्टी.
हां, हां, हां.
तर खूप काय म्हणूयात लाईफ चेंजिंग इन्सिडेंट आहे माझ्या आयुष्यातला हास्य जत्रा. आणि घरात पोहोचवणारा आणि मला पर्सनली शिवाली परब, शिवाली दीपक परब, माझ्या बाबांच्या नावाने ओळख देणारा, माझ्या नावाने ओळख देणारा हास्य जत्रा हा शो आहे. खूप मोठं आहे हास्य जत्रा माझ्यासाठी, माझ्या आयुष्यात.
वा. एक म्हणजे घरात टीव्ही पाहणारी मुलगी आज टीव्ही स्वतः आम्हाला दिसते. हा फार काय म्हणतात मोठा बदल आहे, हा फार मोठा प्रवास आहे.
<laughs> हो,
त्यामुळे ही सगळ्यांसाठी फार प्रेरणादायी गोष्ट असेल.
yes
तर तुला खूप खूप धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
yes, thank you, thank you so much.
या तुझ्या सगळ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्की, thank you so much.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.